नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
राष्ट्रीय महामार्ग पोलीस माळशेज घाट पैकी जवळ दुचाकी स्वार मित्र हे उल्हासनगर येथून माळशेज घाट फिरण्यासाठी आले असता सहा मित्र सकाळी 7 वाजता उल्हासनगर येथून माळशेज घाटात जाण्यासाठी निघाले. यांच्याकडे तीन दुचाकी होत्या. यामधील वर्गवा नावाच्या स्कूटी गाडीवर मृत मयूर नारायणदास सोहमद वर्ष 22 व राजगोपाळ आहुजा वर्ष 22 हा जखमी झालाय. या दुचाकीस्वार माळशेज घाटाकडे जात असताना दुचाकी सरकली व मागे बसलेला तरुण रस्त्यावर पडल्याने समोरून येणाऱ्या कंटेनर डोक्यावर जाऊन हा अपघात झालाय. मृतदेह शवविच्छेदनासाठी टोकावदे ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलाय. घटनास्थळी महामार्ग पोलीस व टोकावदे पोलीस हजर होते. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी राजेश भांगे, टिटवाळा, ठाणे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.